श्रोतेहो नमस्कार. आजच्या लोकजागर कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोतेहो, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या वतीनं सौर ऊर्जेची निर्मिती आणि वापर यासाठी विशेष असा भर दिला जातोय. यामध्ये वीज ग्राहक असतील, शेतकरी असतील किंवा व्यावसायिक बांधव असतील, शहरी आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा सोलर ऊर्जा किंवा सोलर पंप्स असतील, त्याचं इन्स्टॉलेशन असेल, याविषयी वेगवेगळ्या योजना केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून राबवल्या जातात. आणि आपल्या महाराष्ट्र शासनाचा जर विचार केला तर आपल्याकडं महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेड किंवा महावितरण ज्याला आपण म्हणतो, ही महावितरण नोडल विभाग किंवा नोडल एजन्सी म्हणून यामध्ये काम करते. तर या ज्या काही वेगवेगळ्या योजना आहेत त्या कशा पद्धतीनं आपल्या महावितरणच्या माध्यमातून शेतीसाठी, घरगुती ग्राहकांसाठी वापरल्या जातात याविषयी आज आपण बोलणार आहोत. आज आपण आपल्या या मुलाखतीमध्ये आपल्या अहिल्यानगर मंडळाचे अधीक्षक अभियंता रमेश कुमार पवार साहेब यांना आमंत्रित केलेलं आहे. तर पवार साहेब, आपलं मुलाखतीत मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद, नमस्कार.
सुरुवातीला आपल्या श्रोत्यांना सांगूया की सौर ऊर्जेच्या माध्यमातून शेतकरी असतील, वीज ग्राहक असतील, व्यावसायिक असतील, ह्यांच्यासाठी कोणकोणत्या योजनांची अंमलबजावणी आपल्या महावितरणच्या माध्यमातून केली जाते?
महावितरणकडून मुख्यतः दोन योजना सध्या सौरच्या संदर्भात राबवल्या जातात. त्यामध्ये पहिली योजना ही कुसुम बी म्हणून होती, ती आता आम्ही पूर्ण केलेली आहे आणि त्यामध्ये साधारणतः अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आम्ही 24,000 लोकांना त्याचे पंप कार्यान्वित करून दिलेले आहेत. त्याचंच रूपांतर करून आम्ही आता त्याला मागेल त्याला सौर कृषी पंप अशी ही योजना सुरू केलेली आहे. आणि या योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांना यापूर्वी म्हणजे पारंपरिक शेतीपंपाचं जे कनेक्शन नाही आहे अशा लोकांसाठी ही योजना आहे. आणि याचे निकष हे जमिनीच्या आकारमानानुसार 3 HP ते 7.5 HPपर्यंत आपण पंप देतो. आणि सदर पंप घेण्यासाठी यातला केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन दोन्ही शासनांच्या वतीने सबसिडी ही दिली जाते. त्या सबसिडीचं जे प्रमाण आहे ते सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी 10% आहे आणि अनुसूचित जाती व जमातीच्या वर्गासाठी 5%च केवळ रक्कम भरायची आहे. आणि त्यामुळं 3 HP, 5 HP आणि 7.5 HP अशा तीन प्रवर्गातल्या पंपांचं हे वर्गीकरण करून त्यांना योग्यतेनुसार आणि क्षमतेनुसार आम्ही पंप देतो.
आता तुम्ही मागेल त्याला सौर पंप जी योजना आहे, जी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना आहे, तर त्याची वैशिष्ट्य सांगितले. याच्यामध्ये जर एखाद्या शेतकऱ्याला ॲप्लिकेशन करायचं असेल, अर्ज भरायचा असेल, तर त्याची प्रक्रिया काय आहे आणि या सौर पंपाच्या माध्यमातून त्याला काय फायदे होऊ शकतात?
सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना हे पूर्णतः ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आणि पंप मिळूपर्यंत त्याची पूर्ण प्रक्रिया ऑनलाईन पेपरलेस केलेली आहे. कुठलेही कागदपत्र कुठल्याही ऑफिसात जमा करण्याची आवश्यकता नाही. यासाठी महावितरणची अधिकृत वेबसाईट आहे, ती वेबसाईट आहे www.mahadiscom.in/solar_mtskpy/index.php.
तर महाडिस्कॉमच्या वेबसाईटवर गेल्यानंतर तिथं ठळकपणे एक टॅब दिसतो मागेल त्याला सौर कृषी पंपाचा, आणि साधारणपणे ज्याला वेबसाईट किंवा कम्प्युटर वापरण्याचं ज्ञान आहे ते कोणीही सहजपणे याचं अर्ज भरू शकतं. सदर योजनेचं महत्त्व आणि ही कशा पद्धतीने राष्ट्रीय हिताला चांगली आहे, यामध्ये हरित ऊर्जा निर्मिती होते, पर्यावरण पूरक आहे, शेतकऱ्याला कुठलंही आर्थिक भुर्दंड नाही आहे, कमी रकमेमध्ये सोलार पॅनल्स, पंप सगळं लावून दिलं जातं. यामध्ये कुठल्याही त्रयस्थाची महावितरण किंवा शासनातर्फे नेमणूक केलेली नाही. तर माझी विनंती आहे शेतकऱ्यांना आणि सर्व ग्राहकांना की आपण कुठल्याही एजंटाच्या मार्फत फसवणूक होऊ नये यापासून दक्षता घ्यावी. आणि सदर योजना, सदर पंप लावल्यानंतर दिवसाचंच आपल्याला लाईट उपलब्ध होईल. रात्रीच्या लोडशेडिंग किंवा ट्रान्सफॉर्मर आमचा कधी कधी फेल व्हायचा, त्याचा धोका राहणार नाही. रात्रीच्या लोडशेडिंगच्या काळामध्ये जेव्हा शेतकरी दिवसा लाईट बंद असायची आणि रात्री जायचा, हिंस्र प्राणी किंवा विंचू काटे ह्यांचा जो उपद्रव व्हायचा तो पूर्णतः टाळला जाईल. काही वेळेला अंधाराच्या ह्याच्यामध्ये अपघात होण्याची शक्यता असायची, विद्युत अपघात, तो आता ह्या DC pump असल्यामुळं अपघाताची अजिबात शक्यता नाही आहे, बिल येणार नाही. हा सदरचा पंप हा 5 वर्षासाठी इन्शुअर्ड आहे. यामध्ये जर का काही बिघाड झाला तर पूर्णतः बदलून देण्याची किंवा दुरुस्त करून देण्याची सुविधा आहे. त्यासाठी ऑनलाईन पोर्टल उपलब्ध आहे. सगळी प्रक्रिया ही ऑनलाईन केल्यानंतर त्याला 48 तासामध्ये त्याच्या दुरुस्तीविषयीचं सगळं हे निरसन होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे याला कुठलं मेंटेनन्स नाही आणि डिस्ट्रीब्युटेड जनरेशन झाल्यामुळं जे आमचा वहन किंवा ट्रान्समिशन लॉस, डिस्ट्रीब्युशन लॉस म्हणायचो त्यामध्ये अतिशय कमी होऊन राष्ट्रीय बचत होणार आहे.
खरं तर खूप शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाचा हा विषय आहे. दिवसा वीज आणि त्याला हे तुम्ही जे सांगितलं की रात्रीच्या वेळी वेगवेगळे अपघात व्हायचे किंवा विंचू काट्याचं भीती असायची, पण ह्या सर्व गोष्टी आता मागेल त्याला सौर पंपाच्या माध्यमातून सोडवल्या जाणार आहेत. दुसरा एक जो विषय आहे तो घरगुती जे आपले ग्राहक असतात आणि मोठ्या प्रमाणात विजेची खपत किंवा तिथं वापर जो म्हणतो तो केला जातो, तर घरगुती ग्राहकांसाठी काय विशेष योजना आहे?
घरगुती ग्राहकांसाठी PM Surya Ghar Muft Bijli Yojana म्हणून ही केंद्रशासित पुरस्कृत सबसिडाइज्ड योजना आहे. यामध्ये आपल्याला 3 kWपर्यंत साधारणपणे 78,000 रुपयाची सबसिडी मिळते. ती पहिल्या KWला 30,000, दुसऱ्या KWला 30,000 आणि तिसऱ्या KWला 18,000 अशी साधारणपणे 78,000 रुपयाची सबसिडी मिळते. आणि त्यापुढे ज्याच्या ज्याच्या म्हणजे भारानुसार किंवा लोडनुसार जी रिक्वायरमेंट आहे ते घेऊ शकतात. ह्यामध्ये मुख्यतः असं आहे की नेट मीटरद्वारे त्याचं एक मोजणी केली जाते की त्या ग्राहकाने किती सोलरद्वारे युनिट उपलब्ध केले किती वापरले आणि उरलेली ही बँकिंग युनिटमध्ये येतात आमच्याकडे, महावितरणकडे. पुन्हा जेव्हा ते वापरले जातात त्यावेळेला त्याचं एक नेट मीटरिंग म्हणजे वजावट करून जे काही होईल तर ग्राहकांच्या उरलेल्या जे युनिट्स आहेत त्याला ती महिन्याच्या शेवटी बँकिंग होतात आणि त्याला एप्रिल महिन्यामध्ये ते युनिट्स महावितरणला जेनरिक दराने विकण्याची सुविधा उपलब्ध आहे.
याचा ग्राहकांना काय फायदा आहे?
ग्राहकांना फायदा म्हणजे ज्याचं साधारण मध्यमवर्गीय किंवा आपण उच्च मध्यमवर्गीय म्हणू यांचा वापर 3 किलोवॅटच्या दरम्यान असतो आणि 3 किलोवॅटमध्ये साधारणतः महिन्याचे 360 युनिट ह्याचं जनरेशन होतं आणि कुठल्याही कुटुंबाचं 300 युनिटच्या दरम्यान ज्यांचं वापर आहे त्यांचं पूर्णतः बिल माफ केल्यासारखं होतं, म्हणून त्याचं नावच मुफ्त बिजली योजना आहे. त्या ग्राहकाला बिलच येणार नाही. जे काही फिक्स चार्जेसचे बिल आहेत ते 120 रुपये वगैरे त्याच्या दरम्यानचंच बिल येईल आणि त्याला म्हणजे पूर्णतः आपण स्वतःला लागणारी वीज स्वतः निर्माण करेल आणि जे तिथंच सोर्स त्या ठिकाणी त्याचं जनरेशन झाल्यामुळं ते वहनमध्ये होणारा लॉस कमी होईल आणि एकूण राष्ट्रीय जे कोळशावर चालणारी वीज निर्मिती केंद्र वगैरे आहेत ह्या ठिकाणी आपल्याला बचत करता येईल आणि राष्ट्रीय GDPमध्ये भर घालता येईल.
जे काही आपले घरगुती ग्राहक आहेत त्यांना समजा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल किंवा या PM सौर घरच्या माध्यमातून इन्स्टॉलेशन करायचे असेल तर त्यांची अर्ज प्रक्रिया कशी आहे किंवा काय प्रक्रिया त्यांनी केली पाहिजे?
या योजनेला सुद्धा सर्व प्रक्रिया ऑनलाईन आहे. यामध्ये आम्ही इतकं सुटसुटीत आणि सोयीस्कर केलेलं आहे की तुम्हाला जितक्या भाराचं लोड लावायचं आहे तेवढ्या ह्याचं तुम्ही सँक्शन लोड करून घ्यायचं आहे. ती पण प्रक्रिया ऑनलाईन आहे. त्याचे संबंधित सगळे कागदपत्र ऑनलाईन भरायचे आहेत आणि आमच्या महाडिस्कॉमच्या साईटवर गेल्यानंतर ती कागदपत्र अपलोड केल्यानंतर आम्ही त्याला टाईम बाउंड 15 डेजच्या आत हे सगळी प्रक्रिया पूर्ण करून देतो. यासाठीही महावितरण किंवा इतर कुठल्याही ऑफिसला भेट द्यायची गरज नाही. हे कम्प्लिटली फेसलेस प्रोसिजर आम्ही केलेली आहे.
या सौर ऊर्जेच्या माध्यमातून तिसरा जो एक घटक आपल्या महावितरणच्या माध्यमातून राबवला जातो तो म्हणजे फीडर सोलरायझेशन. तर ही नेमकं काय आहे?
त्याची माहिती देण्यापूर्वी अजून एक यामध्ये मी आपणास सांगू इच्छितो की सोलर रूफटॉप योजनेसाठी की विविध बँकांकडून अतिशय कमी दरांमध्ये कर्जाची सोय केलेली आहे. त्यासाठी 2 लाखापर्यंतच्या कर्जासाठी कुठलंही कागदपत्र देण्याची आवश्यकता नाही, कुठल्या जामीनदाराची आवश्यकता नाही आणि त्या 2 लाखाच्या आतलं कर्ज घेऊन पूर्ण रकमेचं कर्ज घेऊनसुद्धा सोलर रूफटॉप लावता येतात. म्हणजे इनिशियल इन्व्हेस्टमेंट 0 असतानासुद्धा तुम्हाला त्या रूफटॉपचा हे घ्यायचा आणि तो EMI म्हणजे आपलं येणारं बिल आणि ही 25 वर्ष चालणारी पॅनल्स असतात, त्यामुळं ते पेबॅक पिरियड त्याचा वगळता त्यांना अतिशय मोठा फायदा होऊ शकतो. हे एक आपण आपल्या माध्यमातून ग्राहकांपर्यंत पोचवू शकतो असं मला वाटतंय. त्याचबरोबर आता जो आपण तिसरा विषय आहे की त्याला आम्ही फीडर सोलरायझेशन म्हणतो, तो सुद्धा केंद्र शासनाच्या कुसुम ह्या योजनेचा एक तिसरा भाग आहे. यामध्ये शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी लागणारी ऊर्जा निर्मिती त्या त्या ठिकाणी करायची, त्या सबस्टेशनच्या आवारात आसपासच्या भागात 5 किलोमीटरच्या अंतर्गत ती शासकीय जमिनी, काही खाजगी जमिनी, काही जे विकासक आहेत ते जशा पद्धतीने जमिनी उपलब्ध करून घेतात त्या ठिकाणी 5 मेगावॅट ते 20 मेगावॅटपर्यंतचे आपण प्रोजेक्ट्स लावतो आहोत आणि त्या प्रोजेक्टची निर्मिती होणारी ही आमच्या सबस्टेशनला वीज पुरवून ती पूर्णतः तिथंच ती वापरली जाते आणि जी दिवसाचं लोड शेडिंग करायचो आणि रात्री लाईट द्यायचो ती आता आम्ही सर्व फीडरला दिवसा देण्यासाठी याचा वापर करतोय. जिल्ह्यामध्ये साधारणतः 199 सबस्टेशनमध्ये आम्हाला 1956 मेगावॅटची वीज निर्मिती करण्याचं आम्ही टेंडर केलेलं आहे महावितरणतर्फे. त्यापैकी सध्या 5 सबस्टेशनमध्ये 43 मेगावॅटचं आम्ही वीज निर्मिती सुरू केलेली आहे. 19 ठिकाणी 85 मेगावॅटचं काम अतिशय पूर्णत्वाच्या मार्गाकडे आहे आणि बाकी राहिलेल्या सर्वच सबस्टेशनला आम्ही हे पूर्ण करून दिवसा वीज पुरवठा करण्याचं आणि एक शाश्वत लोकांना वीज पुरवठा दिवसा उपलब्ध होईल यासाठी माननीय मुख्यमंत्री यांच्या प्रेरणेतून आणि त्यांच्या ध्येयानुसार हे काम सुरू आहे.
सध्या राज्यामध्ये अजून एक महत्त्वाचा विषय जो चर्चेमध्ये आहे तो म्हणजे स्मार्ट मीटर. तर स्मार्ट मीटरचे अनेक समज गैरसमज आपल्याला पाहायला मिळत आहेत, ग्राहकांच्या बाबतीमध्ये पण वादविवादाचे प्रसंग समोर येत आहेत. तर याच्याबद्दल काय सांगेल की कशा पद्धतीने हे फायदेशीर आहे आणि त्याचं इन्स्टॉलेशन असं आहे किंवा त्याचे कशा पद्धतीने त्याची वीज वापर जो आहे तो मोजला जाणार आहे?
मी आपल्याला यामध्ये करेक्शन करू इच्छितो. हे स्मार्ट मीटर नसून टाईम ऑफ the day म्हणजे TOD meters आहेत. या TOD मीटर्समध्ये भारत सरकारच्या RDSS योजनेतून अनुदानातून हे पूर्णतः निःशुल्क बसवले जाणारे मीटर आहेत. यासाठी ग्राहकांना कुठलाही आर्थिक भुर्दंड सोसावायचा नाही आहे आणि यामुळे विजेच्या दरामध्ये किंवा याच्या भुर्दंडापोटी वीज दरवाढ होणार आहे हा जो गैरसमज आहे हा पूर्णतः चुकीचा आहे. यामध्ये कुठलीही वीज दरवाढ होणार नाही. हे मीटर्स म्हणजे यात एक आम्ही सोय करून ठेवलेली आहे की तुम्हाला तुमचा वापर किती आहे आणि तुम्ही आज दिवसभरामध्ये किती वापरलात किंवा आता सध्याचा माझा वापर काय चालू आहे ह्याची माहिती तुम्हाला ते मीटर देऊ शकेल. दर अर्ध्या तासाने त्याची रिडिंग उपलब्ध होईल. मीटर रीडर येत नाही किंवा मीटर रिडिंग चुकीचं झाल्यामुळं बिलं चुकतात ही समस्या पूर्णतः नष्ट होईल. हे मीटर स्वयंचलित मीटर रिडिंगनुसार RF DCU आणि सेल्युलर अशा दोन पद्धतीच्या कम्युनिकेशनच्या माध्यमातून त्याची रिडिंग आमच्या ह्या सर्व्हरकडे येणार आहे आणि त्याचं अचूक रिडिंग घेतलं जाणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये TOD slot आम्ही डिफाईन केलेला आहे. सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंतचा आहे. यामध्ये MERCच्या टॅरिफ ऑर्डरनुसार साधारणतः 80 पैसे ते 1 रुपये अशी सवलत हे मिळते त्या वापरात जर कुणी ग्राहकाने वापर केला तर. आणि हे 25-26 या वर्षासाठी 80 पैसे आहे.
सन 2027साठी 85, 2028-29साठी 90 पैसे आणि 2030साठी 1 रुपया अशा पद्धतीची सवलत आपण याच्यामध्ये देणार आहोत आणि याची अंमलबजावणी 1 जुलै 2025पासून सुरू करण्यात आलेली आहे. सदरचं मीटर हे पूर्वी जेव्हा आपण सोलरचं एखादा ग्राहक व्हायचा त्यावेळेला ते मीटर बदलून नेट मीटर लावायची आवश्यकता होती. ह्याच मीटरमध्ये आता अशी सोय आहे की त्याच मीटरला फक्त रिप्रोग्रामिंग केलं की तेच नेट मीटर म्हणून चालवता येतं, याची बदलायची पण आवश्यकता नाही आहे. आणि म्हणून मी सर्व सन्माननीय ग्राहकांना आपल्या माध्यमातून, आकाशवाणीच्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की हे अतिशय फायदेशीर आणि चांगले मीटर्स आहेत, यामध्ये कुणीही गैरसमज करून घेऊ नये आणि सदर मीटर बदलण्याकामी महावितरणला सहकार्य करावं.
पवारसाहेब, अलीकडे महाराष्ट्र शासनानं 100 दिवसांचा जो काही कार्यालयीन सुधारणा संबंधी विशेष मोहीम राज्यभर राबवली आणि उल्लेखनीय बाब म्हणजे आपल्या अहिल्यानगरचं जे काही महावितरण मंडळ आहे त्याला राज्यात तृतीय क्रमांक, तिसरं पारितोषिक मिळालं. ही जी योजना आहे आपल्या अहिल्यानगर मंडळाचा विचार केला तर या वेगवेगळ्या ज्या योजना सौर ऊर्जेच्या माध्यमातून चालवल्या जात आहेत त्याची अंमलबजावणीची सद्यस्थिती काय आहे आणि काय काय आव्हानं तुम्हाला समोर अंमलबजावणी करताना येत आहेत?
सदरचा जो पुरस्कार आमच्या अहिल्यानगर मंडळाला मिळालेला आहे, हे पुरस्कार मिळवण्याकामी माझ्या सर्व सहकाऱ्यांनी केलेल्या कार्याचंच हे फलित आहे. कारण सर्वांनी टीमवर्क केलं म्हणून वेगवेगळ्या योजना आम्ही वेळेत राबवू शकलो, लोकांना वेळेत आम्ही बिलं देऊन त्यांचे कनेक्शन्स नवीन वेळेत केली, त्यांचे अचूक रिडिंग घेतल्या, वेळेवर वसुली केली आणि कार्यालयांमध्ये आलेल्या ग्राहकांना सेवा सुविधा वेळेत दिल्यामुळं ते पुरस्कार त्याचं सर्व स्तरावर मूल्यांकन करून देण्यात आलेलं आहे आणि यामध्ये आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचा मोठा सहभाग आहे. आता अहिल्यानगर जिल्हा हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा क्षेत्रफळानुसार मोठा असणारा जिल्हा आहे. त्याचबरोबर आव्हानंसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. आता आम्ही जे काही सोलर प्रोजेक्ट्स लावतो आहोत त्यामध्ये काही ठिकाणी जमिनी मिळवण्यामध्ये अडचणी होत्या. जिल्हा प्रशासन, कलेक्टर साहेब, SP साहेब या लोकांनी अतिशय मोलाचं आम्हाला मदत केलेली आहे आणि त्यामुळे हे प्रोजेक्ट यशस्वी होण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि अजून एक उल्लेखनीय बाब याच ठिकाणी सांगू इच्छितो की देशातील पहिलं BESS म्हणजे बॅटरी एनर्जी स्टोरेज सिस्टम नावाचा एक प्रकल्प आहे, तो नेवासा तालुक्यातील भेंडा ह्या ठिकाणी आपण कार्यान्वित केलेला आहे. त्यामध्ये असं आहे की 20 मेगावॅटचं सोलर जनरेशन आपण करतो आहोत, त्याच काळामध्ये सोलर टाईममध्ये ते बॅटरीमध्ये स्टोरेज करू आणि ज्या वेळेला रात्रीच्या वेळेला महागडी वीज असते किंवा गरज असते त्यावेळेला त्या बॅटरीच्या द्वारे ती वीज वापरू आणि अशा पद्धतीने आम्ही राष्ट्रीय बचत पण करू आणि फायनान्शियली स्टेबल पण राहू. बऱ्याच योजना आता रूफटॉप सोलरमध्ये ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
स्मार्ट मीटर किंवा TOD metre जे ते आहेत आमचे, त्यामध्ये सुद्धा ग्राहकांना जे झालेले गैरसमज आम्ही समाजमाध्यमाच्याद्वारे, प्रसारमाध्यमाच्याद्वारे, वृत्तपत्रातून आम्ही वेळोवेळी हे करतोय, प्रत्यक्ष भेटी देऊन तोही प्रयोग आम्ही यशस्वी करू. आणि जे काही मागेल त्याला सोलरची योजना आहे त्यामध्ये तर जिल्हा आपला राज्यात प्रथम आहे. 1 लाख लोकांनी यासाठी अर्ज केलेला आहे आणि सध्या 39,000 लोकांनी पैसे भरलेले आहेत. त्यापैकी आम्ही 14,000 लोकांना पंप दिलेले आहेत आणि कुसुममध्ये 24,000 लोकांना, असे साधारणपणे 38,000 पंप देऊन आपण म्हणजे राज्यात अग्रेसर आहोत. आणि म्हणून ह्या सोलरमध्ये आपण पूर्ण जर केलं, रूफटॉपमध्ये सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद आहे लोकांचा. ह्या सर्व योजनांमध्ये आम्ही काम करतोय आणि लोकांच्या प्रतिसादाने, आमच्या कर्मचाऱ्यांच्या आणि जिल्हा प्रशासनाच्या सहकार्याने सर्व ठिकाणी यशस्वी होऊ अशी मला आशा आहे.
नक्कीच खरं तुम्हीच त्या पद्धतीने सांगितलं की हे टीमवर्क आहे आणि महावितरणची तुमची जी अहिल्यानगर मंडळाची टीम आहे ती उत्कृष्टपणे तुमच्या नेतृत्वाखाली इथं काम करते आहे. त्यामुळेच आपल्या जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं या विविध योजना राबवल्या जात आहेत. तर जाता जाता आपले जे काही वीज ग्राहक आहेत किंवा शेतकरी बांधव आहेत, व्यावसायिक बांधव आहेत, त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
सर्वप्रथम तर मी सर्व वीज ग्राहकांना नम्रपणे आवाहन करेल की आपलं आलेलं वीज देयक हे वेळेत भरावं आणि महावितरणला सहकार्य करावं. कुठल्याही प्रकारच्या वीज चोरीपासून परावृत्त व्हावं, कारण वीज चोरी करणं हा गुन्हा आहे. आणि आमच्या ज्या मागेल त्याला सौर कृषीपंप योजना आहे त्याचा सहभाग घेऊन आपला कृषीपंप बसवून घ्यावा, जेणेकरून आपल्याला दिवसा शाश्वत वीज मिळेल. सोलर रूफटॉपमध्ये भाग घेऊन आपण देशाच्या आर्थिक प्रगतीमध्येच सहभाग नोंदवण्याचे एक काम करतो आहोत, त्यामध्येही सहभाग नोंदवावा आणि महावितरणच्या सर्व प्रयत्नांमध्ये, प्रकल्पांमध्ये आपल्या सर्वांचा सहभाग असावा अशा पद्धतीची मी माझ्या वतीने एक विनंती करतो.
नक्कीच सर, आपले अहिल्यानगरचे जे सुज्ञ सगळे ग्राहक आहेत, शेतकरी बांधव आहेत आणि व्यावसायिक आहेत, ते आपल्या आव्हानाला नक्की सकारात्मक प्रतिसाद देतील आणि जास्तीत जास्त आपल्या जिल्ह्यामध्ये या वेगवेगळ्या योजनांची अंमलबजावणी कशा पद्धतीने होईल, विजेची बचत कशा पद्धतीने होईल आणि एक राष्ट्रीय कर्तव्य आपलं वीज बचत कशा पद्धतीने करता येईल सौर ऊर्जेच्या माध्यमातून, यासंबंधी नक्की पावलं आपले ग्राहक उचलतील. तर तुम्ही आज आकाशवाणीला एवढी छान अशी मुलाखत दिली, वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या सोप्या शब्दामध्ये आमच्या श्रोत्यांना समजावून सांगितल्या, त्याबद्दल आकाशवाणी अहिल्यानगरच्या वतीनं आणि सर्व श्रोत्यांच्या वतीनं आपला मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.